नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
नमस्कार मित्रांनो, आज मी एक नवीन विषय घेऊन आला आहे. तरी पण तो विषय मांडण्या अगोदर आपल्या सर्व दर्शकांना विनंती आहे, आपण माझ्या म्हणण्याचा अर्थ चुकीचा घेऊ नये, गैरसमज करून घेऊ नये, एवढीच कळकळीची विनंती आहे. कारण मी इतिहासकार नाही, पण आत्ता ते chhava ह्या चित्रपटाच्या माध्यमातनं, टीव्हीवरनं, यूट्यूबवरनं जे काही रोज मी बघत आहे त्यावरून माझ्या मनात काही आलं जे मी आपल्यासमोर मांडत आहे आणि मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आणि इतिहासाशी संबंधित जरी हा विषय असला तरी कुठल्या महापुरुषांबाबत नाही, हेही मी आपल्याला प्रथम सांगतो. काय असतं मित्रांनो, इतिहास अनेकदा त्या काळातील सत्ता, राजकारण आणि समाजाच्या दृष्टिकोनावर आधारित असतो. त्यात बदल घडवून, तोडमोड करून त्याच्या विवेकानुसार त्याला मांडले जाते. बऱ्याच वेळेला कधी कधी फक्त एकाच बाजूने सांगितलेल्या घटनांमुळे ते चुकीचे किंवा अपूर्ण स्वरूपात दाखवले जाऊ शकते. उदाहरणार्थ, आपल्याकडील काही ऐतिहासिक व्यक्तिमत्वे, मग मी नाव घेत नाही, पण आपण महापुरुषांना ऐतिहासिक व्यक्तिमत्व म्हणू शकतो आणि त्यांनी त्या काळात घेतलेले निर्णय, त्या निर्णयाबाबत विविध मते त्या काळातही असू शकतात, आजही असू शकतात. प्रत्येक विचारधारेचा इतिहास सांगितला जातो आणि तो प्रत्येक वेळेस बदलत जातो. कधी कधी आपले ऐतिहासिक नायक त्यांच्याबद्दल होणाऱ्या विवंचनेमुळे चुकलेले किंवा विवादास्पद किंवा विवादित त्या काळातही ठरले असणारच. इतिहास हा काही ठराविक माणसांचा किंवा गटांच्या दृष्टिकोनातनं नाही, त्याला विविध बाजूनी सखोल विचार करून पाहिले पाहिजे. आपला इतिहास खऱ्या अर्थाने समजून घेण्यासाठी आपल्याला त्यातील अंश प्रत्येक गोष्टीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे, असे माझे मत आहे. किंवा प्रत्येक गोष्टीच्या पलीकडे जाऊन पाहावं लागेल. इतिहास केवळ कथा नाही, ती एक जिवंत शिकवण आहे आणि ती शिकवण योग्य दृष्टिकोनातून खरी समजून घ्यायला हवी. यात द्वेष नसावा, यात प्रेम असावे, आत्मचिंतन असावे.
आणि ते जे इतिहासामध्ये लिहिले गेलेले आहे ते त्या काळात त्या महापुरुषांनी कुठल्या परिस्थितीत कुठलेही निर्णय जे घेतलेले आहेत ते का घेतले, कुठल्या परिस्थितीत घेतले, हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आत्ता ज्या काही चर्चा चालू आहेत टीव्हीवर, chhatrpati shivajimaharaj यांच्यावर जो चित्रपट आला chhava, याच्यानंतर ज्या प्रकारे चर्चा चालू आहे यातून आम्हाला काय शिकायला मिळते किंवा हे काय आम्हाला शिकवते? इतिहासामध्ये फूट पाडून त्याला फक्त संघर्षाचं माध्यम बनवू नका. आपल्याला असं काही शिकायचं आहे का? एकमेकांशी संघर्ष करत राहा, विभाजन करत राहायचं आहे का? हे प्रश्न उपस्थित राहतात की इतिहास जरी बदलला तरी त्याचा परिणाम आजही आपल्यावर होतो. जो इतिहास आम्हाला शिकवतो तो इतिहास एकता, समज आणि सहिष्णुतेचा आहे. आपण जर त्याला त्याच्या ऐतिहासिक संदर्भात न पाहता फक्त एक पक्षाचा आवाज म्हणून पाहिलं किंवा कोणा एकाचं मत म्हणून पाहिलं किंवा कुठल्या एका धर्माचा म्हणून पाहिलं तर आपली मूलभूत मूल्य आणि तत्व आपण हरवून बसू. इतिहासाच्या तोडमोडीमुळे आपल्यातल्या प्रेमाची, विश्वासाची आणि एकात्मतेची ज्योत नाहीशी होईल. तर आज आपल्याला निवड करायची आहे, इतिहासाचा वापर आपण एकमेकांना तोडण्यासाठी करणार का, की आपल्याला त्याचा वापर आपली एकात्मता, प्रेम आणि सहिष्णुतेची जणू पताका बनवायला मिळेल. आणि हो, कधी कधी आपल्या आजच्या कृत्यांच्या परिणामाचं ज्ञान ठेवून इतिहासापासून मिळालेली शिकवण पुढे घेऊन आपणच त्या चुकांचा अनुभव घ्यायला हवा. त्याला बदलणं, सुधारणं त्यातच खरा मोठेपण आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगणे. मी इतिहासकार नाही, पण एकंदरीत सगळ्या चर्चा पाहता आजच्या राजकारणामध्ये टीव्हींवर, यूट्यूब्सवर ज्या काही चर्चा चालू आहेत त्यातून मला जे सुचलं ते मी आपल्यासमोर मांडलं. आशा आहे की आपण याचा अर्थाचा अनर्थ न करता समजून घ्याल. तूर्तास इतकेच. मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.
सन्मान महाराष्ट्राचा तो दे जागा, मनात असू अभिमान, नातं जुळतं आपलं महाराष्ट्राचं.